शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मानसी आतमध्ये आल्यावर आकाश विचारतो, काय झाले मानसी, लवकर सांग. तेव्हा ती काहीच सांगत नसते. आकाश म्हणतो की अगं माझा जीव टांगणीला लागला आहे, लवकर सांग काय झालं ते. तेव्हा मग आता मानसी आकाशला म्हणते की तिथे तर वेगळंच घडलं. मग आता आकाशला ती म्हणते की थांबा मी दाखवते. नंतर ती अथर्वकडे फोन मागते आणि म्हणते की ही बघा, ही व्हिडिओ मला भूमिताईने पाठवली, ही व्हिडिओ तिच्यापर्यंत पोहोचली आहे. तेव्हा आता आकाश तिचा मोबाईल घेतो आणि भूमीने पाठवलेली व्हिडिओ बघू लागतो आणि कसली व्हिडिओ याचा अंदाज पौर्णिमा आणि रागिनी यांना येतो. दोघी एकमेकींकडे बघून हसतात. आकाश म्हणतो की काय कसली व्हिडिओ आहे ही? तेव्हा मग आता ती म्हणते की बघा समजेल तुम्हाला पाहून, ही व्हिडिओ ताईला कोणीतरी पाठवली होती, कोणी पाठवली हे तिलाही माहीत नाही, पण खरंच मला कळत नाही हे नेमकं काय घडलंय ते. त्यानंतर मग आता इथे आकाश ती व्हिडिओ बघतो आणि म्हणतो की ही व्हिडिओ भूमीपर्यंत कशी पोहोचली? तेव्हा आता इथे अभिजित हा अगदी विचित्र नजरेने बघत असताना पौर्णिमा खुणावून सांगते की मी काम केले आहे. तेव्हा आकाश म्हणतो ही व्हिडिओ पोहोचली कशी पण तिच्यापर्यंत? तेव्हा मानसी म्हणते की मलाही माहीत नाही आहे, पण बघा तुम्ही. तेव्हा मग आकाशला आता थोडासा संशय यायला लागतो की नेमकी ही व्हिडिओ कोणी पाठवलेली असेल. आणि त्यानंतर रागिनी गालातल्या गालात हसत असते. आकाश म्हणतो की हे नेमकं कसं घडलं आहे खरंच कळत नाही. तेव्हा रागिनी म्हणते की बघू, अरे आजकाल ना ते असे खोटे व्हिडिओ बनवतात. आणि हो, तसंच अभिजितही म्हणतो की हो तसंच काहीतरी व्हिडिओ असेल आणि तो पाठवला असेल. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, हा व्हिडिओ काही खोटा नाही, हा व्हिडिओ खरा आहे. तेव्हा मग आता मानसी म्हणते की मग काय करायचं आहे आपण, आणि हा व्हिडिओ ताईपर्यंत पाठवला कोणी असेल याची शंका मला येत आहे. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हो, मला थोडा थोडा संदर्भ लागतोय की हे नेमकं काम कोणाचं असणार आहे ते. कसं आहे ना, भूमी आणि आकाश एकत्र येऊ नयेत म्हणून बरीचशी माणसं काम करत आहेत आणि त्यांच्यापैकीच कोणीतरी हे कारस्थान केलेलं दिसतंय. ते नंतर शोधेन मी, पण आधी भूमीचं नोकरी प्रकरण मार्गी लावायला हवंय असं म्हणून तो तिथून निघून जातो आणि रागिनी वैतागते. आता भानुशालीला आकाशने भेटायला बोलवलेलं असतं. भानुशाली भेटायला आल्यावर आकाश म्हणतो की तुम्हाला काय गरज होती भूमीच्या नोकरीच्या संदर्भात लक्ष घालण्याची? तेव्हा भानुशाली म्हणतो की काय झालं नेमकं, मला कळलं की तिच्याकडे नोकरी गेली आहे म्हणून मी तिला मदत केली, that's it, मित्राच्या नात्याने. तेव्हा ती म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का हे नोकरीचं नेमकं काय प्रकरण आहे ते, आम्ही केलेल्या सगळ्या प्रयत्नांवर तुम्ही पाणी फिरवून टाकलं आहे. तेव्हा मग आता भानुशाली म्हणतात की त्यात काय आहे, भूमीला नोकरीची गरज होती मी मिळवून दिली आणि फक्त मित्र म्हणून मी तिच्या हे मदत केली, बाकी काय.
तेव्हा आता आकाश म्हणतो की हे बघा, मी नवरा म्हणून समर्थ आहे भूमीच्या नोकरी किंवा पैशाचे गोष्टी बघायला, आणि प्लीज तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालू नका. आधी मित्राच्या अगोदर नवराच असतो, लक्ष ठेवा. त्याच वेळेला आकाशला कळतं की तो खूप चिडला आहे, म्हणून तो भानुशालींना म्हणतो की माफ करा, खरं तर मी खूप जास्त चिडून आणि टेम्परमध्ये बोललो तुमच्याशी, पण प्लीज माझं म्हणणं समजून घ्या तुम्ही. मी जे काही सांगतोय त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्ही काहीही चुकीचं केलं नाही मला माहीत आहे, पण भूमीची नोकरी ही गेली नाही आहे, ती घालवली आहे. मी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून घालवली आहे ती नोकरी. आता हे ऐकल्यावर त्याला काही कळतच नाही. तेव्हा आकाश म्हणतो की मी सांगतो काय झालं नेमकं. काय आहे ना, भूमीला आमच्या घरी हाऊस मॅनेजरची नोकरी दिली होती, पण तुमची नोकरी मिळते म्हणूनच तिने त्या नोकरीला नाकारलं आहे. केवळ ते माझ्यामुळे असेल मला माहिती आहे, पण तरीही भूमी त्या घरात येऊन तिला काहीतरी आठवावं, ती आमच्यासोबत राहावी याच्यासाठी सगळ्यांनी मिळून प्लॅनिंग केलं होतं. पण तुम्ही तो सगळा प्लॅन चौपट करून टाकला. कारण का की तुम्ही भूमी ही तिथे येणार नाही याचं पूर्ण व्यवस्थित गोष्टी केल्या, कारण रिसेप्शनची नोकरी तिला मिळवून दिली होती, म्हणूनच सगळा प्रॉब्लेम झाला आहे. आता भूमीने नकार दिला आहे म्हणून आम्ही सगळे डिस्टर्ब झालो आहोत. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही फक्त मदत करायच्या नात्याने केलं, बाकी काही नाही, आम्हाला हे सगळं माहिती नव्हतं. तेव्हा मग आकाश म्हणतो की हो, मला कळतंय ते भानुशाली, तुम्ही मदत केली आणि खरं तर तुम्ही भूमीचा जीव वाचवलाय, खूप उपकार आहेत तुमचे आमच्यावर, पण तुमच्यामुळे मी आणि भूमी आज एकत्र आहोत. पण प्लीज कुठल्याही गोष्टी असतील ना यापुढे तर तुम्ही लक्षात ठेवा, या गोष्टी माझ्या कानावर आधी घालत जा आणि त्यानंतरच मग काय ते निर्णय घेत जा, मगच मी तुम्हाला पुढे सांगेन की काय करायचं आहे. पण तत्पूर्वी भूमीच्या बाबतीत कोणतेही डिसिजन प्लीज घ्यायला जाऊ नका तुम्ही. तेव्हा भानुशाली म्हणतो की हो ठीक आहे. आकाश म्हणतो की मग आता फक्त एकच काम करा की भूमीला नोकरीचं हातातनं गेली असं सांगा, ती वेकन्सी भरली असं काहीतरी सांगा हवं तर, पण भूमीला तिथे नोकरीवर पोचू देऊ नका. तेव्हा मग आता भानुशाली म्हणतो की हो मी कळवतो. आकाश म्हणतो की प्लीज आताच जरा कळवा. भूमी फोन लावते तेव्हा म्हणते की काय सर, मी तिथे पोचतच आहे. तेव्हा ती म्हणतात की नाही भूमी, तिथे पोचू नका, कारण ती वेकेन्सी ऑलरेडी भरली, तिथे जागा ही खाली नाही आता. तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे. भानुशाली सॉरी म्हणतात. तेव्हा भूमी म्हणते की तुम्ही का सॉरी म्हणताय मला, प्लीज सॉरी वगैरे म्हणू नका. तेव्हा मग आता ते म्हणतात की दुसरीकडे कुठे असेल तर नक्की कळवतो. भूमी म्हणते की हो, मी अजून 2-3 ठिकाणी विचारत आहे, बघू काय होतं ते, पण प्लीज तुम्ही माफ असं बोलू नका, माफ करा वगैरे प्लीज. आणि नंतर ते फोन ठेवून देतात. नंतर मग आता भूमी म्हणते की तुम्ही नेहमीच माझ्यासाठी मदतीला असाल मला माहीत आहे. तितक्यात आता इथे आकाश म्हणतो की thank you आणि प्लीज पुन्हा एकदा असं करू नका, नाहीतर खूप प्रॉब्लेम होऊ शकतात.
आता आकाश निघून जातो. भानुशाली विचार करतात की आकाश, आज तुझ्यामुळे भूमीच्या मनात मी दोन पावलं खाली उतरलो आणि असं करणं मला नेहमी जमणार नाही, भूमीच्या मनातून मी असं उतरू शकणार नाही, असं सगळं आता इथे भानुशाली मनातल्या मनातच म्हणायला लागतो आणि भूमीच्या मनाविषयी त्याच्या मनात आणखी काहीतरी निर्माण व्हायला लागलेलं असतं. आता मानसी अथर्व घरी आलेले असतात. इकडे पुढची प्लॅनिंग सुरू झालेली असते. मानसी म्हणत असते की बाबा काय हरकत आहे माझ्याकडून मदत घ्यायला, आणि देवाच्या कृपेने माझं सगळं चांगलं आहे, तर मुलीने माहेरी मदत केली म्हणून काय झालं? तेव्हा बाबा म्हणतात की नाही, असं करू नाही शकत आम्ही बाळा, कारण कसं आहे ना, काही झालं तरीही माहेरची मदत तुझ्या केलीस म्हणून सासरच्यांची टोमणी तुला ऐकायला लागू नये इतकंच वाटतं. मानसी म्हणते की नाही बाबा प्लीज तुम्ही असा विचार करू नका, घरातले सगळे चांगले आहेत, तुम्ही ओळखताय ना सगळ्यांना. तेव्हा ते म्हणतात की हो गं, खरंच सोन्याची माणसं आहेत सगळी. अथर्व म्हणतो की बाबा मी या घराचा मुलासारखा नाही ना, प्रशांत आहे तसाच मी आहे ना बाबा, मग कशाला काळजी करताय? आणि आकाशने तर सांगितलेलं आहे की तो सगळी मदत करेल म्हणून. प्रशांतच्या शिक्षणाचा खर्च, त्याचप्रमाणे प्रॉपर्टी टॅक्स, तुमच्या पायाचं ऑपरेशन, सगळं काही आकाश करायला तयार आहे, तो पैसे द्यायला तयार आहे. भूमी सगळं ऐकत असते. तेव्हा माधवराव म्हणतात की बाळा, हा आकाशच्या मनाचा मोठेपणा आहे, पण आपण त्यांच्याकडून मदत कशी घेऊ शकतो? नाही घेऊ शकत, काही झालं तरी आपले व्याही आहेत ते. भूमी हे सगळं ऐकत असते. मानसी म्हणते की नाही बाबा प्लीज तुम्ही असं बोलू नका, अहो मी तुमची मुलगी आहे ना, आणि तुम्ही विचार करा ना की माझा जीव किती जळत असेल तुम्हाला या सगळ्या त्रासामध्ये बघून, म्हणूनच मी म्हणते की प्लीज तुम्ही असं करू नका, प्लीज तुम्ही मदत घ्या, त्याशिवाय आपलं काही खरं नाही. आणि माधवराव म्हणतात की शिवाय भूमीचीही नोकरी गेलेली आहे, बघूया कसं काय होतंय, मला तर काळजीच वाटते. भूमी येते आणि म्हणते की कोणीच काळजी करण्याची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होणार आहे, कोणीच घाबरू नका आणि हो सगळं नीट होणार. तेव्हा आता लगेच पुढे माधवराव म्हणतात की बाळा तू नोकरीला गेली होतीस ना, तिथे काय झालं, ते लोक काय म्हणाले, असं भूमीला विचारल्यावर भूमीला काहीच समजत नसतं. तिने फक्त नकारार्थी मान डोलावते आणि त्याच वेळेला नीलांबरी म्हणते की बापरे, भूमीला तिथे नोकरी नाही मिळाली, मग आपलं कसं भागायचं हो, महिन्याच्याही खर्चाचा प्रॉब्लेम आहे, कसं व्हायचं, असं सगळं ती म्हणत असते. त्याच वेळेला मग आता मानसी म्हणते की भूमिताई तू नको घाबरूस, माझ्या घरची मदत घ्यायला तुला काहीच हरकत नाही आहे. अथर्व देखील म्हणतो की हो भूमिताई, मी पण या घराच्या मुलासारखाच आहे ना. भूमी म्हणते की अथर्व तू बरोबर बोलत आहेस, पण काय आहे ना की प्रशांतची वडील आणि माझी जबाबदारी आहे, कसं तर तुम्ही नात्याने जावई आहात, तुमची जबाबदारी नाही, तुमची ही प्रेमाची आपुलकी आहे, ठीक आहे मी समजू शकते, पण जबाबदारी आणि आपुलकी फार वेगळ्या गोष्टी असतात. जबाबदारी व्यक्तीला जबाबदारी घ्यावी लागते, घरातल्या व्यक्तीलाच, त्याच्यामुळे प्लीज मी जे काही करेन ते योग्यच करेन, तुम्ही कोणी काळजी करू नका. तेव्हा मग आता नीलांबरी म्हणते की कसं करणार पण भूमी, कारण तुझी नोकरी तर गेलेली आहे, कसं करायचं काय? मग आता भूमी म्हणते की काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल.
आता भूमी पुढे तिला म्हणते की काळजी करण्याची कोणी काहीच गरज नाही आहे. माझी ही रिसेप्शनची नोकरी गेलेली आहे, पण काळजी नसावी. मी आता महाजनांच्या घरची नोकरी ही स्वीकारायला तयार आहे. त्यांनी मला हाऊस मॅनेजरची नोकरी दिलेली आहे ना, ती नोकरी आता मी स्वीकारेन आणि पुढे कसंही जायचं हे मला माहिती आहे. हां, काही गोष्टीत मला तडजोड करावी लागेल, काही गोष्टींचे चेहरे बघायचे नसतील मला, पण आता माझ्याकडे काही पर्याय नाही, म्हणूनच ही नोकरी स्वीकारण्याचं मी ठरवलेलं आहे. आता हे म्हटल्यावरती माधवरावांना जरा मनातल्या मनात वाईट वाटत असतं, कारण भूमीला ते ब्लॅकमेल करत असतात. त्याच वेळेला मानसी उठते आणि म्हणते की ताई, खरंच तू या नोकरीसाठी तयार आहेस? तेव्हा भूमी म्हणते की हो, आजीला कळव तू, या नोकरीसाठी मी तयार आहे. नंतर आकाश इथे ढोल ताशे वाजवायला सुरुवात करतो. जोरजोरात ढोल वाजवल्याबरोबर सगळे खाली निघून येतात. आता आकाशला विचारत असतात की काय झालं आहे, तो ढोल ताशे कशाला वाजवत आहे? तेव्हा इथे तो ढोल ताशे तर वाजवत असतोच, त्याचप्रमाणे मानसी नाचत असते आणि अथर्व शिट्ट्यांवर शिट्ट्या वाजवत असतो. तेव्हा आता रागिनी आणि बाकीचे सगळे जमा होतात. रागिनी म्हणते की अरे आकाश बाळा, झालं तरी काय? आजी म्हणते की अरे आकाश, नेमकं काय झालंय, तू अशा जोरजोरामध्ये ढोल वाजवत आहेस? तेव्हा तो म्हणतोय की आजी, आनंदाची बातमी आहे, आनंदाची, म्हणूनच ढोल वाजवतोय. आता या घरची मोठी सून भूमी पुन्हा या घरामध्ये येणार. आता हे ऐकल्यावरती आजी तर खूपच खुश होते आणि म्हणते की खरंच की काय, खरं सांगतोयस का तू? तेव्हा आता आकाश म्हणतो की हो आजी, मी अगदी 100% खरं सांगत आहे. भूमी पुन्हा या घरामध्ये येणार आहे आणि भूमीने आपल्या इथली हाऊस मॅनेजरची नोकरी स्वीकारलेली आहे. आपला प्लॅन सक्सेसफुल झाला आहे आजी. सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात आणि रागिनी म्हणते की खरंच की काय आकाश बाळा, कसला चमत्कार केलास तू की भूमीने ही नोकरी स्वीकारली? तेव्हा तो म्हणतो की हो आत्या, खरंच चमत्कार झालाच समज, अगं ही नोकरी स्वीकारली आहे तिने. तेव्हा मग आता लगेच रागिनी म्हणते की खरंच खूप बरं झालं बाबा, खरंच खूप छान गोष्ट झाली की ही नोकरी तिने स्वीकारली, आता काहीच काळजी नाही, असं म्हणून आता ती आकाशला कॉंग्रॅच्युलेट करते. त्याच वेळेला आता हे सगळं कसं झालं हे आकाश काही सांगत नाही, पण मात्र तो म्हणतो की हे बऱ्याच लोकांचं, विघ्नसंतोषी लोकांचं मन होतं की मी आणि भूमीने एकत्र येऊ नये. बरेच विघ्नसंतोषी लोक आहेत ज्यांना वाटत होतं की भूमीला या घरात येता येता कामा नये, पण नाही, असं झालेलं नाही. कारण पुन्हा आता एकदा सिद्ध झालंय की भूमी या घरची सून आहे आणि ती या घरातच येणार आहे. हे सगळं तो आता पौर्णिमा आणि अभिजितकडे बघून बोलत असतो. पौर्णिमाने डोक्याला हात लावून घेतलेला असतो. आकाश म्हणतो की झालं झालं, आपलं काम फिक्स झालं. भूमी आणि आकाश किती झालं तरी एकत्र येणार आहे आणि त्यांचं हे प्रेम क्षितिजापर्यंत पोहोचणार आहे. हे ऐकल्यावर आता अथर्व पुन्हा शिट्ट्या वाजवायला सुरुवात करतो आणि लगेच आजी म्हणते की काय रे आकाश, पण हे कोण करते असं तुला वाटतंय आणि कोणाला वाटतंय की तुम्ही दोघं एकत्र येऊ नयेत? तेव्हा आता आकाश हा रागाने अभिजित आणि पौर्णिमाकडे बघत असतो. तेव्हा तो म्हणतो की अगं आजी जाऊ देत, पण आपण उद्याची तयारी करूया. आता इथे आकाश हा तुळशी वृंदावन सजवून घेत असतो, कलर करत असतो आणि त्याच वेळेला भूमी येताना दिसते आणि तो मुद्दामच तिथे जाऊन लपतो.
भूमी आल्याबरोबर तिला गुड मॉर्निंग अशी हाक मारतो. प्रेमाने बोलल्याबरोबर भूमी रागाने त्याच्याकडे बघते आणि तो मुद्दामच तिथे ते कुंकवाचं ताट खाली सांडतो आणि भूमी त्याच्याकडे आता चिडूनच बघायला लागते. आकाशने जे काही केले त्याच्यामुळे तिला खूपच राग आलेला असतो आणि ती त्याच्याकडे बघत असते. आता आकाश म्हणतो की सॉरी सॉरी, माफ कर मला, हे सगळं झालं. आणि त्यानंतर आता आकाशच्या हातामध्ये तिने पाडलेल्या पाऊल खुणा असतात. तो म्हणतो की भूमी, कित्येक वर्षानंतर घराला प्रवेश झालाय तुझा, पण आता ह्या खुणा आहेत त्या मी जपून ठेवणार तुझ्या पावलांचे ठसे आणि तुला आठवेन तेव्हा तुला गिफ्ट देणार. तितक्यात भूमीचा इथे आता तोल जातो आणि ती आकाशच्या बेडवर पडते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.